नाशिक ही धार्मिक नगरी म्हणून संपूर्ण भारतातून नाशिकच्या पंचवटीमध्ये लाखोंच्या संख्येनं भाविक दर्शनाला येत असतात. मात्र आता नाशिकमध्ये जुगार खेळण्यासाठी जुगारी इतर राज्यातून येत असल्याचा आरोप माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांनी केला. नाशिकच्या पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांची चौकशी सुरू करून त्यांच्यावर कारवाई करावी, तसंच त्यांच्याकडे दिलेला पदभार काढून घ्यावा, शहरात सर्रासपणे सुरू असलेले अवैध धंदे त्वरित बंद करावे अशी मागणी नाशिक महानगरपालिकेचे माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
सध्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि या लोकसभेच्या निवडणुका चांगल्या पद्धतीने पार पाडण्यामध्ये नाशिकचे पोलीस आयुक्त यांचा कर्णिक साहेबांचा चांगला रोल राहिलेला आहे. आणि कर्णिक साहेब ज ज्या ज्यापासून नाशिकमध्ये ते बदली होऊन आले तेव्हापासून त्यांनी नाशिकची पोलिसिंग फार चांगल्या पद्धतीने सांभाळली, परंतु त्यांच्या चांगल्या कामकाजाला कुठेतरी गालबोट लागतो आहे आणि त्याचे कारण आहे मधुकर कड. सध्या पंचवटीमध्ये कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक मधुकर कड हे नेहमी वादग्रस्त राहिलेले आहे आणि नाशिकमध्ये त्यांनी A T S, Bhadrakali police station, Nashik road police station, Panchavati police station, Ambad police station अनेक पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असताना त्यांच्यावर आरोप झालेले आहे. कारण त्यांचा दृष्टिकोन फक्त अवैध धंद्यातून पैसे कमवणं, तोड्या करणं असा पद्धतीचा त्यांचा कार्यकाल राहिलेला आहे आणि नेहमी त्यांच्याबरोबर त्यांचा हस्तक त्यांच्या कलेक्टर शेखर फडतडे हा नेहमी त्यांच्याबरोबर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असतो. सध्या प पंचवटीमध्ये सुद्धा ही गोडजोडी एकत्र काम करीत आहे आणि शेखर फडतडे याचे सहा वर्ष सुमारे पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये कंप्लीट झाले होते. त्यानंतर त्यांची भद्रकाली पोलीस स्टेशनमध्ये बदली झाली, त्यानंतर आडगावमध्ये त्यांची बदली झाली, परत कड साहेब यांची नेमणूक पंचवटी पोलीस स्टेशनला नाशिकमध्ये होताच असा कोणता प्रकार झाला की अशी कोणती गरज पडली का लगेच शेखर फडतडेची बदली पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली. हा फार चुकीचा मेसेज नाशिक शहरामध्ये जातो आहे आणि कुठेतरी पोलीस आयुक्त आणि त्यांच्या चांगल्या कार्यपद्धतीला कुठेतरी गालबोट लागत आहे आणि चुकीच्या कारभाराला आणि चुकीच्या कामकाजाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी मी निवेदन दिलं आहे पोलीस आयुक्तांना की भद्रकाली पंचवटी पोलीस स्टेशनमध्ये आणि इतर नाशिक शहराच्या सगळ्याच पोलीस स्टेशनमध्ये ज्या पद्धतीने अवैध धंदे चालू आहेत ते त्वरित बंद करण्यात यावे, अन्यथा मी मोठं आंदोलन या सगळे आचारसंहितेचा कार्यकाळ संपल्यानंतर मोठं आंदोलन मी करणार आहे कायमस्वरूपी अवैध धंदे बंद करण्यासाठी. आणि मधुकर कडे जेव्हा जेव्हा नाशिकमध्ये कार्यरत असताना त्यांचा जो का, का, कल असतो नेहमी अवैध धंद्यातून कसे पैसे कमवायचे, अवैध धंद्यावाल्यांना कसा जव कसा जवळ करायचा, त्यांना वेळोवेळी त्यांना आर्थिक मदत करायची आणि पार्टनरशिप करायची, या पद्धतीने त्यांच्यावर आरोप झालेले आहे यापूर्वीसुद्धा. ते अंबडमध्ये असताना तिथले डी सी पींनी तिथे रेड केली आणि तिथे पर्दाफाश झाला की त्या ठिकाणी अवैध धंदे सुरू आहे. भद्रकालीमध्ये गांजाचा धंदा असो, देहविक्रीचा व्यवसाय असो, अंबिका मॅडम जे होते उपायुक्त, त्यांनी त्या ठिकाणी सगळे धंद्यावर रेड केली होती आणि त्या निष्कर्ष असा निघाला की कड साहेब हे प्रत्येक महिन्याला घोषणापत्र देतात की आयुक्तांना, पोलीस आयुक्तांना की माझ्या हद्दीमध्ये कोणताही अवैध धंदा सुरू नाही आहे, परंतु वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत त्या कार्यरत असताना त्या ठिकाणी धाडी होतात आणि त्या धाडीमध्ये निष्कर्ष निघतो की त्या ठिकाणी अवैध धंदे सुरू असतात. म्हणजेच त्यांनी शासनाची फसवणूक केलेली आहे. ते चुकीचा आणि खोटा प्रमाणपत्र देऊन पोलीस खात्याचा ते अपमान करतात आणि चुकीचे सगळे त्यांचं कामकाज असल्यामुळे मी पोलीस आयुक्तांना त्यांच्याबद्दल तक्रार अर्ज दिलेला आहे आणि त्याच्यावर सुद्धा ते नाशिक शहरामध्ये पाल पोलीस आयुक्तालय हद्दीत चांगले चांगले पोलीस अधिकारी असताना कड साहेबांना युनिट वन क्राईम ब्रांचचा सुद्धा त्यांनी चार्ज दिलेला आहे. मा-, माझा असा आरोप आहे आणि सगळ्या जनतेमध्ये ही चर्चा आहे की सध्या त्यांनी क्राईम ब्रांचचे युनिट वनचे जे चांगले का कर्मचारी आहे आणि तिथले कर्मचाऱ्यांना त्यांनी जास्तीत जास्त कलेक्शन शहरामध्ये करून आणि त्यांना ते रक्कम पोहोचवावी असा सगळा गोंधळ त्यांनी सुरू केलेला असल्याचं शहरामध्ये चर्चा आहे. म्हणून माझी अशी मागणी या निवेदनाद्वारे मी केलेली आहे की युनिट वनचे जे चांगले काम करणारे कर्मचारी आहेत त्यांचे जबाब नोंदवण्यात यावे, त्यांच्यावर कसला दबाव आणि कोणत्या पद्धतीचा दबाव सुरू झालेला आहे. माझं म्हणणं हेच आहे की नाशिक शहरामध्ये ज्या पद्धतीने अवैध धंदे सुरू आहेत ते त्वरित बंद करण्यात यावे. पंचवटीमध्ये रोलेट, मटका आणि ते विषारी दारू भट्ट्या ज्या पद्धतीने वाघाडीमध्ये सुरू आहे त्याचा त्वरित बंदोबस्त पोलीस आयुक्तांनी करावा. <coughs> आणि सर्वात भयंकर मुद्दा, एक घोडी नावाचा एक जुगार नवीन पद्धतीने तो पासे फेकून तो एक जुगार खेळला जातो. तो ठाण्यामध्ये एक त्यांचा ओळखीचा ठाण्यामध्ये साहेब कडसाहेब ज्या वेळेस होते त्या ठिकाणी त्यांचा तो मित्र आहे बाबू नावाचा, त्याने घोडी नावाचा जुगार नाशिकमध्ये, पंचवटीमध्ये, वाघाडीमध्ये आणलेला आहे आणि ही जुगार लाखो रुपयाची खेळली जाते आणि या जुगारसाठी खेळण्यासाठी विशेष गुजरात आणि मुंबई आणि इतर शहरामधून जुगारी येत आहेत. म्हणजेच नाशिकला हा जुगाराचा आंतरराज्यीय अड्डा बनवण्याचा कड साहेबांचा प्रयत्न आहे आणि ते त्यांनी सुरू केलेला आहे. याला कुठेतरी पोलीस आयुक्त आणि पोलीस प्रशासनाच्या वरिष्ठांनी आळा घातला पाहिजे आणि कायमस्वरूपी या ठिकाणीचे अवैध धंदे बंद करण्यात यावे, अन्यथा मी सगळ्या नाशिकच्या आयुक्तालय हद्दीतील अवैध धंदे बंद करण्यासाठी मोर्चा आणि जन आंदोलन सुरू करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शहरातील अवैध धंदे बंद करावेत, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड आणि पोलीस कर्मचारी शेखर फडताडे यांच्यावर कार्यवाही करावी, कारवाई न झाल्यास संपूर्ण नाशिक शहरात जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा माजी नगरसेवक मुशीर सय्यद यांनी दिला. AMN Bharatसाठी संदेश केदारे, नाशिक.